नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे निमॅटोड. निमॅटोड म्हणजे नक्की काय? तर निमॅटोड म्हणजे सूत्रकृमी. निमॅटोड, आता निमॅटोडचे प्रकार किती आहेत, कसा येतो, आल्यानंतर काय केलं पाहिजे, कोणत्या वातावरणात येतो, हे सगळं आपण बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता निमॅटोड बघायला गेलं तर निमॅटोड म्हणजे सूत्रकृमी. निमॅटोड म्हणजे एक आपल्या डोळ्याने दिसतो तो म्हणजे ज्या मुळाच्या वरती गाठी आल्या की आपण त्याला निमॅटोड म्हणतो. पण प्रामुख्याने निमॅटोडचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे इंटरनोड निमॅटोड, दुसरा म्हणजे आउटर नोड निमॅटोड. आता इंटरनोड निमॅटोड म्हणजे काय? मुळांच्या आतमधून पेशीमधून जो निमॅटोड असतो किंवा सूत्रकृमी असतो त्याला आपण इंटरनोड, म्हणजे मुळांच्या आतून एक निमॅटोड येतो आणि मुळांच्या वरनं जो येतो गाठी गाठी दिसतात आपल्याला, तो आपल्या डोळ्याने दिसणारा असतो, तो म्हणजे आउटर निमॅटोड. आता इंटर निमॅटोड आला तर काय होतं किंवा कसा येतो? इंटर निमॅटोड जेव्हा आपल्या झाडामध्ये किंवा आपल्या मुळांमध्ये सुरुवातीला शिरतो, तो मुळामधून पेशी कट करत आतल्या जे टिश्यू असतात आपल्या झाडात ते कट करत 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 वरती जातं आणि झाडाचा कुठंतरी पाणी सगळं व्यवस्थित सगळं चालू आहे आपलं आणि झाडाचा कुठंतरी डायरेक्ट एक शेंडा वाळायला दिसतो किंवा असा वरून खाली पडलेला दिसतो शेंडा एकाच फांदीचा फक्त, तर तेव्हा आपण तिथे इंटर निमॅटोडचा प्रादुर्भाव झाला असं म्हणतो. मग आउटर निमॅटोड म्हणजे काय? तर ज्या मुळांच्या मुळावरती गाठी येतात तेव्हा त्याला आउटर निमॅटोड म्हणतो. मग ह्याचा प्रादुर्भाव कधी लक्षात येतो आपल्या? तर जेव्हा पूर्ण आपल्या झाडाची जी शेंडे आहेत, पूर्ण प्रत्येक फांदीचा शेंडा किंवा चौभोवत झाड आपलं वाळाय चालू होतं आणि वाळून वाळून ते मरून जातं, तेव्हा तिथं आपण आउटर निमॅटोड म्हणतो. मग ही झालं निमॅटोड म्हणजे काय, मग का येतो निमॅटोड? तर निमॅटोड येण्याचं पहिलं प्रकार आहे म्हणजे जेव्हा आपण एखादं झाड लावतो किंवा एखादं रोप लावतो, तर ते रोप लावल्यानंतर झाड 3 ते 4 दिवसामध्ये स्वतःच्या अन्नकक्षा तयार करण्यास चालू करत असतं खाली आपण जिथं लावत असतो. मग प्रत्येक झाडाच्या अन्नकक्षाचं एक प्रमाण ठरलेलं आहे. पपईचं बघायला गेलं तर आपलं 27 इंचापर्यंत पपईची अन्नकक्षा त्या ठिकाणी आहे. मग आता जर बघायला गेलं तिथं तर झाड अन्नद्रव्याच्या दिशेनं मुळ्या वाढवत असतं, म्हणजे प्रत्येक दिशेनं अन्नद्रव्य घेण्यासाठी ते त्याच्या आपल्या मुळ्या वाढवतं. मग हे मुळ्या वाढवत असताना काय करतं तर त्या ठिकाणी मुळी वाढते आणि मुळी वाढल्यानंतर जे आपलं रनर रूट्स म्हणतो, म्हणजे जे वाढणारं मूळ असतं त्याच्यावरती खाणाऱ्या मुळांची संख्या वाढते, त्याला फीडर रूट म्हणतो आपण. ते फीडर रूट वाढतं, तिथलं अन्नद्रव्य घेतं आणि नंतर ते बंद पडून जातात मुळ्या. आणि त्या मुळ्या बंद पडल्यानंतरनं त्या ठिकाणी बंद पडलेल्या मुळ्यांवरती निमॅटोडचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. मग निमॅटोडचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसतो आणि तो जी मेलेली जी मुळी आहे ते टिश्यू त्या ठिकाणी येतात आणि आपल्या जिवंत मुळीमध्ये शिरतात आणि पूर्ण झाडामध्ये निमॅटोडचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसतो. मग हे प्रामुख्याने बघायला गेलं तर तुम्ही कोरड्या वातावरणात बघायला गेला तर निमॅटोड तुम्हाला दिसत नाही किंवा उष्ण दमट वातावरणात गेला ते दिसत नाही. मग हे दिसतो कुठं? ड्राय अँड ह्युमिड क्लायमेट, म्हणजे जिथं कोरडं आणि दमट वातावरण आहे त्या ठिकाणी दिसतो. मग आता समजा प्रमाण होऊ नये निमॅटोडचं म्हणून काय केलं पाहिजे, तर जेव्हा आपण लागण करतो तर लागण करत असताना काय केलं पाहिजे, तर जे ॲक्टिव्ह सल्फर असतं तर लागण करताना 50 किलो ॲक्टिव्ह सल्फर बेसर डोसमध्ये दिला पाहिजे. हे ॲक्टिव्ह सल्फर बघायला गेलं तर 10 ते 20 रुपये किलोप्रमाणे मिळत असतं. 50 किलो ॲक्टिव्ह सल्फर जर तुम्ही दिलं बेसर डोसमध्ये, मग त्याच्यामध्ये असलेलं आपली झाडं कोणकोणती आहेत निमॅटोड येणारी, तर त्याच्यामध्ये पपई असेल, केळी असेल, आला असेल, त्याच्यानंतर पेरू असेल, डाळिंब असेल, हे एक प्रामुख्याने पिकं आहेत. आत्ता बघायला गेलं तर ऊसामध्ये सुद्धा निमॅटोड आढळून आलेला आहे, त्याच्यावरती अजून काम चालू आहे. म्हणजे ऊसामध्ये सुद्धा निमॅटोड येऊ शकतं हे सुद्धा सिद्ध झालं आहे किंवा थेट डोळ्याने त्या ठिकाणी बघितलं गेलं आहे. मग हा निमॅटोड येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, एक तर 50 किलो जो ॲक्टिव्ह सल्फर असतो तो बेसर डोसमधून द्या. तो जर नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर 1 टन, एका एकराला 1 टन जिप्सम, त्यालाच आपण कॅल्शियम सल्फेट म्हणतो, तर ते त्या ठिकाणी गेलं पाहिजे. हे दिल्यानंतर काय होईल, तर जे अन्नद्रव्याचं जी ज्याचा उपयोग अन्नद्रव्याचा नाही तर ते अन्नद्रव्याचं त्या ठिकाणी जो साठा आहे तो थांबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असते. मग हे लागण करताना जर तुम्ही दिलं तर त्या ठिकाणी त्याचा फायदा होत असतो आणि अनावश्यक ज्या अन्न द्रव्याच्या कक्षा आहेत त्या ठिकाणी ते बंद पाडण्याचं काम करतं. आणि आपल्या मुळ्याबरोबर जेवढं आपलं समजा पपईचं बघायला गेलं 27 इंचाच्या कक्षेमध्येच मुळ्या वाढतात आणि हे जर दिल्यामुळं काय होतं, जर जे आपलं गवत आहे तर ते उगवण्यासुद्धा त्या ठिकाणी प्रमाण कमी होत असतं. मग आता हे झालं येऊ नये म्हणून झालं. मग आता माझ्या शेतामध्ये किंवा माझ्या झाडावरती निमॅटोड आलाय, मग काय केलं पाहिजे? निमॅटोड दिसला रे दिसला की त्या ठिकाणी लगेच तुम्ही 6 किलो कळीचा चुना, कॅल्शियम कार्बोनेट, 6 किलो कळीचा चुना आणि त्याच्यासोबत 2 किलो ब्लिचिंग पावडर सरळ ड्रीपमधून सोडून द्यायची. हे सोडून दिल्यानंतर हे सोडताना 15 दिवसातनं 2 वेळा सोडायची. 6 किलो कळीचा चुना आणि 2 किलो ब्लिचिंग पावडर. कळीचा चुना म्हणजे त्याला कॅल्शियम कार्बोनेट म्हणतो आपण. हे सोडल्यानंतर काय होईल, हे सोडल्या सोडल्या मुळांमधलं मुळा जे अन्नद्रव्य घेण्याचं आहे ते मुळं पूर्णपणे थांबवल. त्या ठिकाणी मुळांना अन्नद्रव्य घ्यायचं जर थांबवलं तर निमॅटोडला खायला मिळणार नाही. निमॅटोडला खायला न मिळाल्यामुळे त्याची जी लाईफ सायकल आहे, त्याची जीवन चालू आहे म्हणजे पुढं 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 जाण्याचं, ते त्या ठिकाणी तुटेल, ब्रेक होईल त्याचं आणि निमॅटोड मराय चालू होईल. निमॅटोड मेल्यानंतर मग बऱ्यापैकी एकदा त्याची सायकल तुटली म्हणजे त्याची जी वाढणारी पुढं पुढे जीवाणू आहे ते तुटल्यानंतर पूर्णपणे निमॅटोड 80% कंट्रोल दिसेल. मग हे 15 दिवस झाल्यानंतर काय केलं पाहिजे तर बायोलॉजिकल कंट्रोल म्हणून आपण त्या ठिकाणी मेटारायझियम असेल किंवा पॅसिलोमायसिन असेल असे या दोन बायोलॉजिकल कंट्रोलचा आपण त्या ठिकाणी जीवाणूजन्य चा वापर आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. मग हा वापर करताना कसा करायचा तर वापर करताना जे आपण खायचं घरात जे नाश्त्याला आपण सकाळचं पोहे खातो तर पाणी उकळायचं पूर्ण 110 100 110 डिग्रीला आणि उकळत्या पाण्यामध्ये 2 किलो पोहे वरून डायरेक्ट सोडून द्यायचं. हे पोहे सोडल्यानंतर काय होईल, पोह्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असतं आणि ते कार्बोहायड्रेट पूर्ण आपल्या ज्या उकळलेल्या पाण्यामध्ये खाली उतरेल, त्याचा अंश उतरेल किंवा अर्क उतरेल आणि ते थंड गरम केलेलं पाणी थंड करायला ठेवायचं आणि ते थंड झालेलं पाणी आपल्या 200 लिटरचा बॅलर असेल किंवा कोणता बॅलरमध्ये ओतायचं नेऊन त्याच्यामध्ये 2 किलो गूळ ॲड करायचा आणि मॅटरायझियम असेल किंवा पॅसिलोमायसिन असेल हे त्या ठिकाणी ओतायचं आणि 24 तास भिजल्यानंतरनं त्याला त्या ठिकाणी सोडून द्यायचं. हे झालं बायोलॉजिकलचं, तुम्ही करू शकता. मग त्याच्यातूनच समजा 200 लिटरचा जर बॅलर तुम्ही तयार केला आहे कल्चर तर त्याच्यातून एक 30 ते 40 लिटर जरी कल्चर एका साईडला सेपरेट काढून ठेवलं आणि राहिलेलं ड्रीपमधून सोडलं आणि नंतर 30-40 लिटरचं जे कल्चर काढून ठेवलेलं आहे आपण सेपरेट ते नंतर ड्रममध्ये ओतून परत गुळ ओतला आणि सेम मागे सांगितलेल्यासारखं 2 किलो पोहे उकळत्या पाण्यात सोडून त्याचा अर्क थंड करून जरी ओतला तरी पुन्हा आपलं जीवाणू वाढण्यास त्या ठिकाणी मदत होते आणि ते पुढच्या आपण परत 15 दिवसात सोडू शकतो. हे झालं जीवाणूजन्य. मग केमिकलचं काय केलं पाहिजे तर केमिकल बाजारमध्ये बायर कंपनीचं वेलम प्राईम नावाचं भेटते, अत्यंत जबरदस्त रिझल्ट देणारं आपल्या निमॅटोडवरती किंवा सूत्रकृमीवरती आहे. तर मग पण केमिकल शेवटी परमनंट नाही, केमिकल एक 6 महिने झाले की तुम्हाला मग ते कंटिन्यू वर्षातून 2 वेळा वेलम प्राईम सोडावंच लागेल. पण एकदा बायोलॉजिकल कंट्रोल आला तर हे बायोलॉजिकल कंट्रोल काय करतं, जे मोठ्या गाठी झालेल्या आहेत निमॅटोडचे त्या पूर्णपणे त्याच्यावरती त्याचं आवरण तयार करून किंवा ते त्यांचं अन्न खाऊन खाऊन ते नष्ट करून टाकतात आणि निमॅटोड त्या ठिकाणी संपत असतो. तर मग जे आता नवीन लागण करणारे त्यांच्यासाठी एक जिप्सम, 1 टन जिप्सम एका एकरासाठी हा उपाय आहे किंवा 50 किलो ॲक्टिव्ह सल्फर जरी सोडला टाकला आपल्या बेसल डोसमध्ये लागण्याच्या वेळेस तरी त्या ठिकाणी निमॅटोडचं बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा एक 80 ते 90% प्रमाण कमी येऊ शकतं. मग बरीच लोकं म्हणतात की मग निमॅटोड येतो कुठून? निमॅटोड हा जमिनीमध्येच असतो पहिली गोष्टमध्ये, पण जेव्हा आपल्या झाडाची रोगप्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा निमॅटोड आपल्या मुळांवरती अटॅक करतो आणि मुळांथ्रू मग आपल्या झाडाचं त्या ठिकाणी मर झाडाची होते किंवा पाला चेंडा वाहून वाहून हळूहळू झाड मरून जातं. तर हे निमॅटोडचं त्या ठिकाणी जीवनक्रम आहे. तर एवढं जरी केलं तर निमॅटोड आपण त्या ठिकाणी कंट्रोल करू शकतो. तसेच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच सबस्क्राईब करा. तुम्ही इंस्टाग्राम वापरत असाल तर AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन फॉलो करा. धन्यवाद.